नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एकनाथ बेलदार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण मिरॅकल्स असा एक रिझल्ट या ठिकाणी घेतलेला आहे. सर्वात आधी तुम्हाला शेतकऱ्याचं नाव सांगेल, तर आपलं नाव सांगा.
किशोर कडू धनगर.
राहणार?
कानवेल.
तालुका?
रावेर.
रावेर. रावेर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी. ह्या गावातून जो माल एक्सपोर्ट होतो केळीचा तो विदेशामध्ये सुद्धा होतो. पण काही 20 दिवसांच्या आधी ह्या प्लॉटमध्ये प्रॉब्लेम्स होते, जसं का CMV ची लाट त्यावेळेस होती. तुम्ही पाहू शकता की CMV ची सुरुवात झालेली होती. त्याच्यानंतर खूप साऱ्या झाडांना प्रॉब्लेम्स तयार झालेले होते. पण आज हेच झाड तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटीचं आहे आणि बाजूला जे क्वालिटी दिसते ती A1 एक नंबर क्वालिटी आहे.
हां,
जवळपास हा प्लॉट 2 महिन्यांचा आहे, बरोबर आहे?
बरोबर.
2 महिन्यामध्ये अशी डेव्हलपमेंट एकदम चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट झालेली आहे. तर CMV हा जो काही आजार आहे, शेतकरी लोकांना खूप सारे प्रॉब्लेम्स आल्यानंतर प्लॉट चे काढणी करून प्लॉट बाहेर फेकावे लागतात आणि खूप सारं रोपांची या ठिकाणी 20, 22, 23, 24 पर्यंत रुपयाला एक रोप शेतकऱ्यांना मिळतं आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा त्या ठिकाणी घाटा सहन करावा लागतो. तर अशी परिस्थिती जर तुमच्या सुद्धा केळी बागांमध्ये जर असेल तर मला नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट केला पाहिजे. तर हा जो प्रॉब्लेम आहे आपण कशामुळे सॉल्व्ह केला तर हे समजून घेऊया. या प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपण CMV वरती 1.5 लाख ppmचा आपण नीम ऑइलचा वापर केलेला आहे. सोबत सोबत आपण MI proud त्या ठिकाणी ऑर्गॅनिक बुरशीनाशक यूज केलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक स्टिकरचा उपयोग केलेला आहे. ही फवारणी आपण फक्त 2 वेळेस केलेली आहे. तर 2 वेळेसच्या केलेल्या फवारणीमध्ये CMVचं जे झाड आहे त्याची क्वालिटी एकदम चेंज झालेली आहे आणि जो काही आजार ज्या झाडांवरती होता तो दुसऱ्या झाडांवरती स्थलांतरित झालेला नाहीये. आणि बाजूला जो काही बागाची आज तुम्ही क्वालिटी पाहतात केळी झाडांची, ती एक नंबर झालेली आहे. तर काय वाटतं तुम्हाला, इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपण हे जर मार्गदर्शन केलं तर त्यांना सुद्धा या ठिकाणी त्यांचा प्लॉट वाचवला जाईल?
वाचवला जाईल.
100% वाचवला जाईल.
100%.
तर तुम्हाला जर तुमच्या केळी पिकांमध्ये ह्या अशा पद्धतीची जर डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथं मला कमेंट करा आणि ह्या पुढील जर शेड्यूल तुम्हाला केळीचं पूर्णपणे पाहिजे असल्यास मला त्या ठिकाणी संपर्क करा, मी तुमची मदत करेल आणि जेणेकरून केळी पिकांची आपल्याला त्या ठिकाणी नासाडी वाचवता येईल आणि सर्व शेतकऱ्यांची आपल्याला त्या ठिकाणी मदत करता येईल. Thank you so much.